आधीच सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साठ हजार एकर जमीन ही क्षारपड झालेली आहे येत्या अर्धा वर्षामध्ये जर शक्तीपीठ पूर्ण झालं तर हा आकडा एक लाखाच्या वर जायला काय हरकत नाही गेल्या वर्षी साखर कारखाने फक्त शहाऐंशी दिवस चालले आता अशाच पद्धतीनं सातत्यानं जर तीस तीस पस्तीस पस्तीस दिवस पाण्याचा मुक्काम वाढला शारपड जमीन वाढत चालली जिल्ह्यातले जे कारखानदार आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे तुम्ही जर सरकारला घाबरत असाल घाबरायचं कारण नाही तुमच्या मिशीला कोणाचं खरकट लागलं नसेल तर तुम्ही जनतेच्या जा बाजूने राहिलं पाहिजे शक्तीपीठाच्या विरोधात राहिलं पाहिजे कारण तुमच्या साखर कारखानदारीवर या शक्तीपीठाचा विपरीत असा परिणाम होणार आहे लोकप्रतिनिधींना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आधी पत्र दिलेली आहेत शक्तीपीठाला विरोध करणारे आता तर तुम्ही मूग घेऊन बसला तर तुमच्या एकूणच हेतूबद्दल संशय निर्माण होतो नदीच्या प्रवाहामध्ये अडथळे आल्यामुळे पाण्याची गती मंदावलेली आहे आणि त्यामुळं जिल्ह्यातल्या पंजंगा असेल दुदंगा असेल वेदगंगा असेल वारणा असेल कृष्णा असेल या सर्व नद्यांमध्ये गाळ आणि वाळू मोठ्या प्रमाणामध्ये सारखलेला आहे नदीचे पात्र सपाट होत चाललेले आहे दुसऱ्या बाजूला शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून या कर्नाळ ते गारघोटी हा जो पंच्याऐंशी किलोमीटरचा परिसर आहे त्याच्यामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस किलोमीटर लांबीचा भराव पडणार आहे म्हणजे नदीच्या पाण्याला अजून अडथळा निर्माण होणार आधीच सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साठ हजार एकर जमीन ही क्षारपड झालेली आहे येत्या अर्धा वर्षामध्ये जर शक्तीपीठ पूर्ण झालं तर हा आकडा एक लाखाच्या वर जायला काय हरकत नाही गेल्या वर्षी साखर कारखाने फक्त शहाऐंशी दिवस चालले आता अशाच पद्धतीनं सातत्यानं जर तीस तीस पस्तीस पस्तीस दिवस पाण्याचा मुक्काम वाढला क्षारपड जमीन वाढत चालली तर ऊसाचं एकरी उत्पादन घटणार आहे आणि एकूणच सांगली कोल्हापूर जिल्ह्याचं ऊसाचं उत्पादन किमान पंधरा ते वीस टक्क्यांनी घटणार साखर कारखानदारांनी विचार करावा आत्ता पंच्याऐंशी ते नव्वद दिवस चालणारे कारखाने त्यावेळी किती दिवस चालतील आणि म्हणून शक्तीपीठाला आमचा विरोध आहे एकतर तो अव्यवहार्य आहे तो त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होणार आहे हा मुद्दा बाजूला ठेवू पण निव्वळ सांगली कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर हा इथल्या आमच्यावर बहुतेक नद्या या शहरात आणि गावात येतात आणि गावाच्या बाहेर गरीब लोकांचीच वस्ती असते म्हणजे गरीबांच्यावर शेतकऱ्यावर आणि उद्योगधंद्यावर अतिक्रमण करणारा उद्ध्वस्त करणारा असा हा शक्तीपीठ आहे आणि म्हणून या शक्तीपीठाला आमचा विरोध आहे जिल्ह्यातले जे कारखानदार आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे तुम्ही जर सरकारला घाबरत असाल घाबरायचं कारण नाही तुमच्या मिशीला कोणाचं खरकट लागलं नसेल तर तुम्ही जनतेच्या जा बाजूने राहिलं पाहिजे शक्तीपीठाच्या विरोधात राहिलं पाहिजे कारण तुमच्या साखर कारखानदारेवर या शक्तीपीठाचा विपरीत असा परिणाम होणार आहे लोकप्रतिनिधींना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आधी पत्र दिलेली आहेत शक्तीपीठाला विरोध करणारी आता तर तुम्ही मूग घेऊन बसला तर तुमच्या एकूणच हेतूबद्दल संशय निर्माण होतो तुमचाही त्यात काही हिस्सा आहे का, का पन्नास हजार कोटीत असा संशय आता जनतेला यायला लागला आहे त्यामुळं एक जुलैला शेतकरी दिनादिवशी दिवशी शेतकऱ्याच्या मागे आम्ही भक्कमपणानं आहोत म्हणून शेतकरीच काय सगळेच सर्वसामान्य महापुरानं पीडित असणारे लोक कोल्हापूरला शिरोली येथे पंजिंगेच्या पुलावर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या संख्येनं सकाळी अकरा वाजता जमणार आहे ज्याला ज्याला हा जिल्हा या जिल्ह्याची आर्थिक प्रगती थांबवली असं वाटतं त्या प्रत्येकानं त्या ठिकाणी आलं पाहिजे असं माझं कळकळीचं आव्हान आहे अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका